नमस्कार सर्वांना, मी संकेत खडसे आपलं सकाळ यूट्यूब चॅनलवर स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात करते. तर पहिला PYQ होणार PYQ combine C November 2022. खालीलपैकी कोणते भारतीय लोकसंख्या विस्फोटाचे कारण नाही? ए निरक्षरता, बी विवाहाची सार्वत्रिकता, सी एकत्र कुटुंब पद्धती, डी राहणीमानातील सुधारणा. पर्यायी उत्तरे: 1 ए आणि बी, 2 सी आणि डी, 3 ए बी सी, 4 डी फक्त. तर या PYQचं उत्तर होणार 4 डी फक्त. पुढील PYQ combine B October 2022. खालीलपैकी कोणते राष्ट्रीय लोकसंख्या धोरण 2000चे उद्दिष्ट नाही? 1 बालमृत्यूचे प्रमाण कमी करणे, 2 सार्वत्रिक लसीकरण, 3 गरीब मुलांसाठी मध्यान्ह भोजन, 4 दोन मुलांचे लहान कुटुंब स्वीकारण्यास प्रोत्साहन. या PYQचं उत्तर होणार 3 गरीब मुलांसाठी मध्यान्ह भोजन. पुढील PYQ combine B Pre 2021. 2011च्या जनगणनेनुसार देशातील लोकसंख्येची घनता रिकामी जागा आहे. 1 117 प्रति चौरस, 2 157 प्रति चौरस किमी, 3 282 प्रति चौरस किमी, 4 382 प्रति चौरस किमी. तर या PYQचं उत्तर होणार 4 382 प्रति चौरस किमी. पुढील PYQ combine B prelim 2021. बालमृत्यू दर हा दिलेल्या भौगोलिक क्षेत्रातील एक वर्षाच्या कालावधीत 1000 जिवंत जन्मामागे रिकामी जागा वयाखालील मुलांच्या मृत्यूची संख्या आहे. पर्याय आहेत: 1 एक वर्ष, 2 एक महिना, 3 एक आठवडा, 4 एक दिवस. तर या PYQचं उत्तर होणार 1 एक वर्ष. पुढील PYQ combine C Pre 2021. लोकसंख्येचे स्थित्यंतर रिकामी जागा यामुळे घडते. अ मृत्यूदर बदल, ब जनन दर बदल, क उत्पन्न वितरणातील बदल, ड नागरीकरण. पर्यायी उत्तरे: 1 अ फक्त, 2 अ आणि ब, 3 अ ब आणि क, 4 अ ब आणि ड. तर या PYQचं उत्तर होणार 2 अ आणि ब. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.